पुढील रचना. श्री. राधे, तुझ्यासाठीच आणि तुझ्याबरोबरच जन्माला येत असतो कृष्ण, उभयतांचे अमर प्रेम अभिव्यक्त करण्यासाठी. प्रेम अडीच अक्षरांचा शब्द, ओंकाराइतकाच पवित्र, जो श्वासाश्वासात भरला गेला की संपूर्ण जीवनच बनते श्रावण. आणि मग सारेच महिने होतात प्रेममय, तन्मयतेचे, तल्लीनतेचे. त्यातच गुंतून राहायचे असते जीवनभर. प्रेमाच्या धाग्यांनी बनलेले वस्त्र होत नसते कधीच जीर्ण, म्हणूनच ते बदलण्याचा प्रश्नच येत नसतो प्रेमिकांना. ते असतात नेहमीच आनंदी, देतात ताजेपणा उपवनातील गुलाबांसारखा. फुलांमध्ये रमणाऱ्या भ्रमराचे गुंजन हे तर हरीचेच भजन. त्याचाच नाद होतात बासरीचे सूर आणि देतात साद. मेरे मितवा, मेरे मीत रे, आजा तुझको पुकारे मेरे मीत रे, मेरे मीत रे, आजा तुझको पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे, ओ मेरे मितवा. अनंत काळापासून गाजत असलेल्या गीतसंगीतांच्या मैफिली वाढवितात जिंदादिली जगण्याची अन जगवण्याची. तेरे सूर और मेरे गीत ह्या ओळी पुन्हा पुन्हा गाण्याची, काव्यशास्त्र विनोदात काळ घालवण्याची नित्य नवी संधी म्हणून. त्यासाठीच जन्माला येत असते राधा, जी मिटविते साऱ्याच खोट्या बाधा केवळ आपल्या अस्तित्वाने. त्या अस्तित्वाचीच ही कवने, नव्या युगातील नवी स्तवने, जी म्हणतच करायचे असते कालक्रमण, ज्यामुळे होत नाही कुठलेच आक्रमण, तर होते केवळ संक्रमण ऊर्जेकडून ऊर्जेचे, जी वितरित करीतच होत असते भ्रमण नित्यप्रकाशमान सूर्याचे, राखत पर्यावरण संतुलन मात्र त्याच्या संयत गतीने. तोच निर्मित असतो अक्षय्य ऊर्जा तुम्हा आम्हा सर्वांना सुरक्षित ठेवत. त्याचीच ही आराधना, नेहमीचीच साधना साऱ्याच साधकांची, तुम्हा आम्हा सर्वांची. श्री ग. वैद्य अग्निहोत्री, दिनांक 29/9/2017.